नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मुरमुरा लाडू. मुरमुरा लाडू बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे, सहज कोणीही बनवू शकतात हे लाडू, सिंपल रेसिपी आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. मुरमुरा लाडू बनवण्यासाठी इथे आपण कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. आपण आधी पहिले मुरमुरे आहेत ना, चुरमुरे हलके गरम करून घेणार आहोत, म्हणजे रोस्ट करून घेणार आहोत त्यांना आपण. इथे आपण 3 कप मुरमुरे घेतलेले आहेत, चुरमुरे बोलतो आपण. इथे मुरमुरे चांगले गरम करून घ्यायचे. मुरमुरा असा तुटला पाहिजे हाताने, नरम झालेले असतात ते, असे कुस्कर व्हायला पाहिजे, कुरकुरीत व्हायला पाहिजेत. असे रोस्ट करून घ्यायचे, भाजून घ्यायचे हलके फुलके. आता आपण हे काढून घेऊया. इथे आपण 1 चमचा तूप घेऊया. यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. आता इथे आपण गूळ घेतलेला आहे 200 ग्राम. तो आता आपण विरघळून घेणार आहोत चांगला. गूळ घातल्यावर गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे, कुठेही खडा ठेवायचा नाहीये. गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. इथे आपला गूळ आता चांगला विरघळलेला आहे, पूर्णपणे विरघळून घ्यायचा गूळ, चांगला गरम करायचा, पाकसारखा करायचा त्याला एकदम. आता यामध्ये आपण हे मुरमुरे घालूया आणि आता मिक्स करून घेऊया. मुरमुरे गुळामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, एखाद मिनिट चांगले परतून घ्यायचे त्यांना. गूळ आपला चांगला तापलेला आहे, चांगला पाक झालेला आहे. मुरमुरे फक्त एखाद मिनिट चांगले परतून घ्यायचे. आता इथे आपलं सर्व मिक्स झालेलं आहे मुरमुरे वगैरे. आता आपण हे काढून घेऊया एका डिशमध्ये. आता पाण्याचा थोडा हात लावायचा, गरम आहे, थोडा 1 सेकंद थंड करायचा. आपण गरम गरमच आपल्याला लाडू वळावे लागणार आहेत. पाण्याचा हलकासा हात लावायचा आणि थोडं थोडं उचलून घ्यायचं. पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि असा लाडू वळून घ्यायचा, जसा तुम्हाला लहान मोठा पाहिजे तसा घट्ट असा लाडू वळून घ्यायचा. चिक्कीचा गुळ आहे त्यामुळे लाडू नंतर कडक होईलच आपोआप. असा लाडू वळून घ्यायचा. तसंच परत पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि परत थोडासा घेऊन लाडू वळून घ्यायचा. गरम आहे, गरम गरममध्ये हात घालताना सावकाश घाला. अशा प्रकारे लाडू आपण सर्व वळून घेऊया, एकदम गोल असे. इथे आपले मुरमुरा लाडू तयार झालेले आहेत, एकदम मस्त असे मुरमुरा लाडू तयार झालेले आहेत. सोपी रेसिपी आहे, खूप एकदम सिंपल रेसिपी आहे आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.